संगीता खरात मृत्यू प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी व्हावी. नवी मुंबई पालिका हॉस्पिटलमध्ये 2 महिन्यापूर्वी संगीता खरात ही महिला गर्भवती होती. तिच्या बाळंतपणासाठी नवी मुंबई महापालिका रुग्णालयात दाखल झाली होती. मात्र पालिकेच्या डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे संगीता खरात व तिच्या बाळाचा मृत्यू झाला होता. मात्र 2 महिने उलटूनही पालिकेच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारची कारवाई न केल्याने नवी मुंबई युवासेना जिल्हाप्रमुख अनिकेत म्हात्रे व युवासेना शिष्टमंडळाने यांनी नवी मुंबई महापालिका आयुक्त डॉ कैलास शिंदे यांची भेट घेतली. यावेळी आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी या प्रकरणाची चौकशी करून कारवाई करण्यात येईल असे आश्वासन दिले. जे जे रुग्णालयाच्या डॉक्टरांच्या कमिटीने नेमलेली आहे, यासाठी पूर्ण सहकार्य करतील असे युवा सेनेच्या माध्यमातून संगीता खरात यांना न्याय देण्यात येईल असे वक्तव्य अनिकेत म्हात्रे यांनी केले.
नवी मुंबई जिल्हा युवा सेनेच्या वतीने जे आहे, आम्ही सन्माननीय आयुक्त साहेब कैलास शिंदे साहेब यांची भेट घेतली आणि प्रामुख्याने आपल्याला माहीत असेल की 18 एप्रिल रोजी आपल्या नवी मुंबई शहरातील एक महिला संगीताताई खरात हिचा दुर्दैवीरित्या आपल्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे जो आहे मृत्यू झाला होता. त्या संदर्भात पाठपुरावासाठी जे आहे युवा सेनेचं आमचं शिष्टमंडळ आज सन्माननीय आयुक्त साहेबांना आम्ही भेटलो आणि आयुक्त साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं की या ठिकाणी जो मृत्यू त्या महिलेचा झालेला आहे, त्या संदर्भात त्यांनी एक चौकशी समिती त्या ठिकाणी नेमलेली आहे आणि लवकरच जो आहे अहवाल जो आहे आयुक्तांसमोर मांडला जाईल आणि निश्चितपणे युवा सेनेच्या माध्यमातून त्या संगीताताई खरातला जो आहे न्याय मिळवून देण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार असं विश्वास आम्हाला आयुक्त साहेबांनी या ठिकाणी दिलेला आहे. सेना जी आहे, आदरणीय आमचे बाळासाहेब ठाकरे जे आहेत, त्यांचं मूलमंत्र आहे 80% समाजकारण आणि 20% राजकारण. हे मूलमंत्र घेऊन जे आहे युवा सेना जे आहे सातत्याने आम्ही पाठपुरावा करत आहोत. चौकशी आहे, चौकशीला वेळ लागतो आहे आणि जे जेचे डॉक्टर्स जे आहे या ठिकाणी नेमलेले आहेत आणि निश्चितपणे मला विश्वास आहे की येणाऱ्या महिन्याभरात जो आहे अहवाल सादर केला जाईल आणि दोषींवर जे आहे कडक कारवाई केली जाईल अशा आश्वासन आम्हाला आयुक्त साहेबांनी या ठिकाणी दिलेले आहेत.